स्वामी समर्थ आज सोमवार चोवीस ज्येष्ठ कृष्ण तृतीया चंद्राचं भ्रमण मकर राशीच्या उत्तर आषाढा नक्षत्रामध्ये आहे दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे युट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा बघूयात बारा राशींचं राशी भविष्य मेषरास मेष राशीच्या व्यक्तींसाठी व्यक्तींसाठी आजचा जांभळा आहे मेष राशीच्या आजचं उत्तर आषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि मोठा अधिकार देणार आहे नोकरदार मंडळींना आज मोठ्या जबाबदारीला सामोरं जावं लागेल या जबाबदाऱ्या तुम्ही उत्तम पद्धतीनं पार पाडू शकाल आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभाचा ठरेल वृषभरास वृषभ वृषभ राशीच्या राशीच्या व्यक्तींसाठी व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे आजचं चंद्राचं उत्तर नक्षत्रामधील भ्रमण भाग्य वृद्धी करणार आहे भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल महत्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत त्यामुळे आज प्रलंबित कामांचा तुम्ही पाठपुरावा करावा वाहन आणि वास्तुसौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल मिथूनरास मिथुन है। मिथुन शुभ रंग आजचं चंद्राचं उत्तर आषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे नोकरदार मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी आज मतभेद टाळावेत कर्करास कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभरंग पिवळा आहे कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे व्यवसायामध्ये आज नवीन संधींचा लाभ होईल कौटुंबिक अडीअडचणी सोडवण्यामध्ये आज तुम्हाला यश येईल कुटुंबातील सदस्यांसोबत आज तुम्ही सहलीचे किंवा प्रवासाचे बेताकाल सिंहरास सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे महत्वाचे आर्थिक निर्णय घेत असताना आज विशेष दक्षता बाळगावी आजचा दिवस हा आर्थिक दृष्टीनं सावधपणे व्यतीत करावा व्यवसायामध्ये आज नवीन संधींचा आज तुम्हाला लाभ होईल त्यामुळे आजचं ग्रहमान तुम्हाला संमिश्र लाभाचं जाण्याची शक्यता आहे कन्या रास कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभरंग पिवळा आहे कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल त्यामुळे आज प्रलंबित कामांचा पाठपुरावा करावा तुळरास तुळू राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभरंग केशरी आहे राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे व्यवसाय नोकरीमध्ये आज तुम्हाला मोठे अधिकार आणि जबाबदारीला सामोरं जावं लागेल आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकतो नवीन योजनांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा वृश्चिकरास वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे आज हितशत्रूंच्या कारवाया वाढण्याची शक्यता आहे सरकारी नोकरीमध्ये असलेल्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी आज मतभेद टाळावेत धनुराज धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभरंग राखाडी आहे व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढ नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे आर्थिक समस्या आज तुमच्या सुटतील कर्ज प्रकरणे आज मंजूर होण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त झालेली आहे जुनी येणी वसूल करण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न करावेत मकररास मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढ नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त झाली आहे त्यामुळे तुम्ही प्रलंबित कामांचा पाठपुरावा करावा आर्थिक नियोजन करावं दूरगामी योजना आखाव्यात येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला उत्तम यश प्राप्त होईल कुंभरास कुंभराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभरंग आकाशी आहे कुंभराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढी नक्षत्रामधील भ्रमण साडेसातीची तीव्रता वाढवणारं ठरू शकतं त्यामुळे आज तुम्ही प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्वाचे निर्णय घेऊ नयेत आणि तुमचं मतप्रदर्शन करू नये आज सावधपणे दिवस व्यतीत करावा मीनरास राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील व्यवसाय नोकरीमध्ये आज नवीन संधींचा लाभ होईल सहकार्यांशी आणि वरिष्ठांशी आज तुमचा सलोखा टिकून राहील आजचा दिवस हा अनेक अर्थाला तुम्हाला लाभ देणारा ठरू शकतो